नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar. आज आपणास उडदाच्या किंवा मुगाच्या पापडाची चटणीची रेसिपी सादर करीत आहे आणि ती मिक्स चटणी आहे. 3 ते 4 पापड घेणे, थोडे जिरे घेणे, जवस घेणे, बडीशोप घेणे, 1 वाटी तीळ घेणे, 2 वाट्या कढीपत्ता घेणे, मीठ घेणे व काश्मीरी लाल मिरची घेणे किंवा ब्याडगी घेणे. आता आपण प्रथम बडीशोप भाजत आहोत. बडीशोप घातल्यामुळे त्याला खूप छान चव येते व पचायलाही चांगलं असतं. आणि कढीपत्ता घातल्यामुळे त्यात लोह भरपूर असतं. आता हल्ली आपण लोखंडी तवा कढई वापरत नाही, त्यामुळे आपल्याला लोह मिळत नाही. म्हणून आपण कढीपत्ता दररोजच्या जेवणात खाणे उपयुक्त आहे. तीळ हे कॅल्शियमसाठी खूप छान असतं. तीळ घातल्यामुळे चटणीला खूप छान चव येते. आता आपण प्रथम बडीशोप भाजत आहोत व जवस घातल्यामुळे जवसाला सुद्धा खूप छान चव येते आणि जिरे घातल्यामुळे जिऱ्यामुळं त्याला स्वाद खूप छान येतो. आता आपण बडीशोप खरपूस भाजून घेणे. अगदी भाजल्यामुळे चटणीला खूप छान चव येते व पावडर बारीक होऊ शकते. ही चटणी तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता, ब्रेडबरोबर खाऊ शकता, पोळीबरोबर खाऊ शकता किंवा कशावरही घालून खाऊ शकता तुम्ही. अगदी छान खरपूस भाजून घेणे. आता आपले बडीशोप भाजून झाले आहेत. अगदी भाजून टम फुगले आहेत.
आता आपण जिरे भाजत आहोत. जिरे घातल्यामुळे खूप छान चव येते व खायलाही खूप चविष्ट लागतं. अगदी सगळे कोरडे भाजून घेणे. आता आपले जिरे भाजून झाले आहेत. आता आपण तीळ भाजत आहोत. तीळ सुद्धा खूप खरपूस भाजून घेणे. खरपूस भाजल्यामुळे चटणीला खूप छान चव येते व खूपच चविष्ट चटणी होऊ शकते. आता तुम्ही पाहू शकता, अगदी खरपूस भाजून घेणे. आता तीळ आपले भाजून झाले आहेत. आता आपण तीळ भांड्यात काढत आहोत. आता आपण जवस भाजून घेणे. थंडीच्या दिवसात जवस हे खूप पौष्टिक असतं व खायलाही खूप छान लागतं. तीळ आणि जवस दोन्ही समान घेणे. आता आपण ह्यात बडीशोप घालणे. असे पूर्ण लाह्या होईपर्यंत जवस भाजून घेणे. आता जवस भाजून झाली आहे. आता आपण पापड भाजून घेणे किंवा तळून घेणे.
तुम्ही भाजून जरी घातलात तरी चालू शकतं, तळलात तरी चालू शकेल. तर आपण आणखी एक पापड तळून घेणे. अगदी खूप चविष्ट चटणी होते. यात काळे मिरे ते नसल्यामुळे चटणीला खूप छान चव येते. तुम्ही 2 घालू शकता, 4 घालू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. आता आपले पापड तळून झाले आहेत. आपण आता कढीपत्ता तळून घेणे. कढीपत्ता तळल्यामुळे त्याला कुरकुरीतपणा येऊ शकतो आणि चटणीला खूप छान चव येते. आता आपण गॅस बंद करत आहोत. आता कढीपत्ता तुम्ही पाहू शकता, एकदम कुरकुरीत झाला आहे. कढीपत्ता काढून घेणे. आता आपण हे सगळं बारीक करून घेणे. मध्ये मीठ घालत आहे मी व लाल काश्मीरी मिरची घालत आहे.
कढीपत्ता पापड नंतर घालणे. आधी हे कोरडं बारीक करून घेणे. आता अगदी बारीक चटणी झाली आहे. त्यात आपण कढीपत्ता आणि पापड बारीक करून घेणे. आता आपण कढीपत्ता घालत आहोत तळलेला आणि त्यातच पापड घालून घेणे. पापड घातल्यामुळे त्यात काळे मिरे असतात, त्यामुळं चटणीला खूप छान चव येते. आता आपण बारीक करून घेणे. आता आपली खमंग चटणी तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता, बडीशोप ते घातल्यामुळे त्याला खूप छान चव आली आहे व कढीपत्ता हिरवा कलर असल्यामुळे चटणीला खूप छान चव येते. आता तुम्ही पाहू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता.
ही चटणी दही मिक्स करून खाल्ला तरी खूप चविष्ट लागू शकते. भाकरी बरोबर तर खूप छान चव येते. अगदी तुम्हाला दही आवडत नसलं कोरडंही खाऊ शकता. आता आपल्या उडदाच्या पापडाची व कढीपत्त्याची चटणी तयार आहे. एकदम खमंग चटणी झाली आहे. तुम्ही घरी बनवू शकता. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मस्त खावा, आनंदी राहा.